हा केस केस. हा ओके. आता चाललोय आम्ही आईला. किती रुपयाची पार्टी देतो, किती पैशाची पार्टी देतो भाऊ बघूया.
आद्याच्या कंपनीकडे आलेलो आहे. हा बुट दाखवायला येतोय बुट.
त्या आता राग नाही मारायचा इंग्लिश मराठीमध्ये.
आला तर काय करणार आहे?
हॅलो गाईज, जय महाराष्ट्र. आता चाललोय आम्ही बड्डेच्या, सॉरी वैभवच्या बड्डेला. वैभव म्हणजे बड्डे झाला त्याचा, आता पार्टीला, आता मी पार्टीला चाललोय.
बर्थडे झाला त्याचा, पार्टी घेतोय पार्टी भावाकडनं.
भावाची पार्टी राहिले.
मोठ्या रिसॉर्टला 3 स्टारला चाललोय, 3 स्टारला. अरे बुरकट का दिसतोय मी?
काय माहिती ते पाठी लाईट पडते ना बेकार. आला
भावाचा बर्थडे झालाय, केक कापलाय तसाच. बर्थडे होऊन गेलाय पण केक आताच कापलाय. पण जाऊ दे, केक तो भाव चिंगूच आहे, केक ठेवला नाही, काकींच्या घरी ठेवला नाही केक.
तो तो असतो पुण्याला, आत्ता आलाय तो. मग पुण्याला शक्य नाही ना बड्डे करणे सेलिब्रेट, मग आता गेलेला. आता त्याची आता पार्टीसाठी आम्ही चाललोय. बघा तो पुढे आहे, आद्या आणि वैभव तो पुढे आहे आणि आम्ही दोघं पाठी आहोत. निघेल निघेल. तर त्याच्या पार्टीला चाललोय. आता कुठे नेतोय काय माहिती. आद्याची चॉईस आहे हॉटेलची. बघूया कुठल्या हॉटेलला नेतोय भाव. आणि भाव तापलाय, भाव तापलाय.
हा हेल्मेट वाला हेल्मेट वाला
बघ बघूया भावाचं बिल किती होतं आणि किती पार्टी देतोय भाव. किती रुपयाची पार्टी देतो, किती पैशाची पार्टी देतोय भाव बघूया.
पार्टी देतोय बघ.
नाही नाही 500 रुपये ना साधारणतः जास्तीत जास्त उडवायचे, कारण IT वाला आहे. अरे काळोख झाला, अंदाज आला बेंच तिथे. फटाके बिटाके तयार झाले फटाकेचे बघा.
तसा त्याचा बर्थडे होऊन किती दिवस झाले? 4 दिवस झाले बर्थडे होऊन. 4 कुठं 7 बर्थडे होऊन 8-10 दिवस झाले, 8-10 दिवस.
हा बर्थडे होऊन 4 दिवस झाले, 4 दिवस झाले.
आणि आज केक कापलाय.
नाही तो आज आला इकडे सुट्टी, दिवाळीची सुट्टी भावाची.
पण भाव दिलदार बोलतो लगेच पार्टी देतो. बर्थडे जाऊ दे, पार्टी घ्या भावानो.
हा पार्टी बर्थडे सेलिब्रेट नाही केला तरी चालेल, पण पार्टी घ्या.
एवढा मोठा आहे. आणि आदित्य आम्हाला गेल्या वर्षीची पार्टी अजून देतोय.
हो हो अरे हो, त्याचं काय विषय.
पार्टी देत नाही भाव आम्हाला. काय करा त्याला सांगा जरा.
जरा कमेंटमध्ये हे करा, त्याला त्याला स्कॅम करा.
पैसे कधी तो उडव, पैसे उडव ना आमच्यावर, पैसे उडव.
हा कमेंट स्कॅम करा त्याची की पाहिजे बाबा पार्टी पाहिजे, पार्टी पाहिजे, पार्टी द्या. आता आलोय आम्ही खेरडी MIDC, म्हणजे आद्याच्या जॉबकडे. हो आद्याच्या कंपनीकडे, भावाकडे.
आद्याच्या कंपनीकडे, आद्याच्या कंपनीकडे आलेलो आहे.
हा बुट दाखवायला येतोय बुट.
कसले तू रोज घालतो ती दाखवतो, रोज घालतो ती बुट.
अरे बुट बुट
बुट बोलतोय काय? मला वाटलं बुट दाखवतोय रोजच्या कामातली.
आता बोलतोय भाऊ बुट पाठी गेली.
ए काय नाईटला जातोस? चालतोय. भावाची कंपनी आलं, भावाची.
भावाची कंपनी ब्लर करू आम्ही.
हा
भावाची कंपनी आहे.
इथं कामाला येतो रोज 1000 रुपये कमवून जातो. लगेच पैसा काम केल्या केल्या लगेच पैसा पण टाक बोलतो, फेकून दे बोलतो पैसा. हा, कमाई दे लगेच. कोपऱ्याला उजेडाला येतात माणसं.
आणवायत का काय?
पण मोठा यायला पाहिजे रे.
पिटलांट आहे त्या.
हेल्मेट जरा हे कर आणि असं वर घे, म्हणजे एक तरी गाव.
आता जस्ट नाव त्याची हे पन्नी काढली.
बा कुठल्या पोझिशनला बसला होता?
जस्ट नाव.
अरे कुठे झालं तिकडे?
इथं कोपऱ्याने बघ कशी फिरतात.
हा बघा आमचा
आदित्य Kumbhar,
कॅमेरा कशाबद्दल ठेवले होते रे इथं?
Aditya Kumbhar आहे आणि त्याच्या MIDC
the MIDC member, union leader,
त्याच्यामध्ये आणला नाही त्याने आम्हाला.
युनियन लीडर आहे तो, सगळ्यांचा लीडर आहे, धमकवत जातो सगळ्यांना.
ही आमचीच नदी.
MIDC union leader Adya.
union leader.
अरे इंग्लिश बोल जरा, जरा सांग. MIDC meeting मध्ये कसं बोलतो दाखव.
हे नको आता दाखव ना, दाखव ना.
Is that
नाही, MIDC ची स्पेलिंग विचार बाद झाली.
तू आद्या तू इंग्लिश बोलत ना तर तू 83 रुपये माफ. चल
ए बोल आता, बोल, माफ होतील.
हा बोल बोल.
माझ्याकडे 100 रुपये आहेत तुझ्याकडे.
हा 83 रुपये माग माफ, चल मग.
माफ, चल माफ, चल बोल बोल.
अरे माझ्याकडे 100 रुपये आहेत.
चल भाव 83 रुपये देणार.
इंग्लिश
बोल ना. ते अरे 83 रुपये माफ करतोय.
तूच देणार आहेस, मला काय माहित नाही.
बोल चल इंग्लिश बोल, बोल इंग्लिश बोल, चल
पाठवले.
मला काय माहित नाही ते, त्याला मी कसे पण पाठवेल.
इंग्लिश बोल.
Don't
तो मला विचारायला येत नाही.
काय हे थांब बोलला, हे पहिला शब्द बोललाय. हा
I don't.
एवढा
एवढंच, बाकीचे पैसे लागतात बोलतो, बाकीचे पैसे लागतात.
वाक्य बोल, वाक्य कुठलं तरी,
कुठली स्पेलिंग विचारायची आहे?
कुठलं काही बोलू शकतो, काय काही बोल, काही बोलू शकतो.
हे मी सांगतो, मी सांगतो त्याला कानात, मी कानात
नको मला काय काय मला
बोल, हा बोल, आधी बोल,
सांगतो, एकदम इझी सांगतो.
नको नको.
आधी बोल,
अरे वाक्य सांगायचं, त्याचा अर्थ पण सांगायचा आहे.
बोल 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 ना, बोल ना, तू बोल ना.
हा बोल, बोल आता. Come on.
त्या फक you.
अरे
Oh my God, oh my God. चल 83 रुपये माफ केले, चल ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
83 रुपये माफ आहे.
ए 100 पण माफ आता परत बोल.
ए
नाही नाही 100 माफ नाही, 100
ए 100 पण माफ आला आता.
आता बोल, आता बोल, मी आता सांगतो.
आता स्पेलिंग सांगायचे, आता फक्त स्पेलिंग सांगायचे.
ऑलरेडी नाही नाही मी डील काय केली नाही.
स्पेलिंग Do it, फक्त स्पेलिंग सांग.
100 रुपये तू पाठवलेस ना, 83 रुपये तुझे माफ केले, 83 रुपये तुझे माफ केले.
फक्त do it ची स्पेलिंग सांग. डू म्हणे आणि डुबकी मार बोल त्याला.
बोल बोल आद्या.
चावी काढली का नक्की तुझ्या गाडी? अशी वॅगनर तरी घ्या ना गेले.
कुठली आद्या? अरे आपण गाडी घेऊन काय काय करायचं त्यात, कसं कसं बनवायचं, प्लॅनिंग सांगतो एकदम पब्लिकला प्लॅनिंग.
कसा कुठली असा डंपर घेऊया का, म्हणजे मोठा होईल.
हा पुरा होम बनव पाठी एकदम पद्धतशीर. असा घेऊया काय, म्हणजे कोणाचं पण घर अलगद उचलता येईल.
हा
हा घेतल्यावर, हा घेतल्यावर यायला हवा.
हे बघ, यांना काय दिवस रात्र
हा
यांना जो दिवस रात्र समजत नाही, कधी पण जॉगिंग. हा बघ जॉगिंग.
नाही नाही, 8 वाजता पण जॉगिंग द्यायचं काय नाही.
ते निखिल बिखिल कुठे गेले?
थांब जरा, माझ्या हेल्मेट मधनं आवाज येत नसेल वाटतं. लॉर्ड, गाडी बघा, गाडी बघा, गाडी बघा, गाडी बघा, गाडी गाडी बघा. इथं होतो गुरुकुल कॉलेज नवीन.
ए गुरुकुल आहे.
इथं काय दिसत नसेल तुम्हाला आता, फुल काळोखात. हा निखिल पण दिसत नाही आता, दिसला.
कंपनी
मला गलत टायमाला आलं रे कॉलेजच्या इथं.
काय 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 मत्या, काय मत्या, काय बोललास?
टाइम गलत टाइम, टायमिंग गलत झाला त्याचा,
कॉलेजला यायला पाहिजे होतं रे. या शिकायला शिकायला
हा मग कुठल्या, अरे स्वतःच्या कॉलेजला कधी बसणार आहे फी भरून पण.
म्हणून तर एवढा पेमेंट घेतो ना आता.
या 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 हे हा रिव्ह्यू करतो, हा रिव्ह्यू करतोय काही
I lot भावा, हे थांब, हे थांब, ए अरे इज्जत इज्जत काढला ना भावा, तुझी इज्जत काढला, इज्जत काढला.
मी हो मी
म्हणजे भावाचं म्हणणं आहे
जास्त पेमेंट बोलायचं होतं मला.
की कॉलेजला न बसून पण एकदम बराच पैसा कमवतोय, लाखभर रुपये कमवतोय महिन्याला, 1 लाख रुपये कमवतोय महिन्याला कॉलेजला न बसून पण.
काय 15,000 भाई, 15,000 कमवतो
बस कर भावा, आता रड नको तू पण.
भाव 83 50 रुपये.
गावात राहून.
अरे किती किती पण कमवू दे, पण भावान 2 BHK flat घेतला नाही. कोणाची पोरगी द्यायची असेल, कुठली पोरगी द्यायची असेल तर भावाला खाली कमेंट मध्ये सांगा तुम्ही. मी काय म्हणतो, आपण इथे कोपऱ्यात
किती चादरे टाकतो
व्ह्यू कशासाठी स्कॅन करण्यासाठी?
QR देऊया काय? म्हणजे कसं तेव्हा स्कॅन करून आम्हाला ते
नको.
ए हा, हो,
पार्टीचे पैसे पाठवा म्हणून.
हा बोलतो बाहेर बसूया, त्याला बोलतो
500चे पार्टी पाठवा, 500-600 रुपये होतील.
हो, जास्त नाही, पर पर्सन 500-600 किती
रुमाल हा पत्याचा घे आणि इथं बस.
हा, पर 4,500 घ्या.
होतात? 400 व्ह्यूज मध्ये जर
तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ?
काय पण हिसाब लावला.
काय हिसाब लावला तू?
अरे मग आता कुठे कॅल्क्युलेशन करू इथं सांग मला. ए अंबानी म्हणतो
कॅल्क्युलेशन
अंबानी
कॅल्क्युलेशन, कॅल्क्युलेशन.
कॅल्क्युलेशन नाही, तो आद्या बोलतोय आता इथं बाहेर जेवूया रस्त्यावर.
आता आपल्या व्हिडिओला जरी समजा 500 व्ह्यूज आल्या तर प्रत्येकाने 500-500 रुपये पाठवा, किती होतील निखिल?
हा काय म्हटलं?
प्रत्येकाने 500, प्रत्येकाने 500 500 रुपये
500 व्ह्यूज आल्या, प्रत्येकाने 500-500 रुपये पाठवला तर किती रुपये खाली इथं कोपऱ्यात
5 10 50,
म्हणजे
QR द्यायचं.
50,000 झाले.
हा नक्की काय?
50,000, 500 500. हो काय तू
एक हिशोब करू दे बघूया भावाचा कसा हिशोब आहे तो.
बघ
50,000 भावा 10 जणांनी 10 नाही, 500 जणांनी 500-500 रुपये पाठवले,
500 रुपये ना प्रत्येकाने.
500 जणांनी की 50 जणांनी?
2,50,000. अरे काय काय
अरे काय निखिल,
अरे 50 येड्याशी एवढे मोठे व्यवहार करत नाही मी.
निखिल, शी.
निखिल हिसाब कच्चा है तेरा यार तू.
ना मी लहान होता.
मग तू मोजायला मशीन ठेवली पैसे पैसे मोजायला मशीन ठेवलं ना भावान, टेन्शन नाही.
हा नाही नाही, मशीन ठेवलं
माणसं नसतात आमच्या मशनीवर काम होतं.
माणसं नाही, मशनी आहे 20 का 30 मशीन घेतला नाही भावानी पैसे मोजायला फक्त.
आणि इथं
फेकू नको जास्त, होकार देणार नाही.
हा हो काय तू काय बोल,
अरे पैसा असल्या करतात भाई आता है ना.
पैसा देत नाही अरे,
पण इथं पोरींचा विषय नव्हता, लग्नाचा विषय
नाही हो,
होकार नाही, पैशांचा विषय होता.
नव्हता. म्हणजे उतावळा नवरा आहे आणि गुडघ्याला बाशिंग बांधून बसलाय.
गर्लफ्रेंड घेऊन हा फिरतो, मी सिंगल फिरतो, काय उपयोग आहे?
कमेंट करा कोण छान
हा ह्याचं काय
नाही तुझ्या तुझ्या कमेंट राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे.
असेल. ए थांब ना भाई, थांब ना, त्याच्यासाठी कमेंट करा छान पोरगी असेल अशी गुणी
ह्याच्यासाठी राहू दे.
आणि ह्याच्यासाठी पण करा,
आणि मस्त.
ताई पण ह्याची ताई पण ह्याची ताई पण बघते ना.
कारण ताई बोलते लग्न कधी होणार आहे.
हा ताई,
हा
माझ्यासाठी बघा, ह्यांचं
हा बघ, हा
ताई ताई, हा ताई, मला कमेंट मारले होते ना
ठरलंय, माझ्यासाठी बघा.
किती उतावळा आहे बघा, हा किती उतावळा आहे बघा.
ब्लॉगला, मग आता ह्याला पण प्लीज.
आता ह्यांचे ठरलेत, मग माझं पण ठरला पाहिजे ना. यायला काय
नाही तर तुळशी सोबत आपले तुळशीचं लग्न झालं की उरकून टाका त्याचं.
इथे ड्रिंक आणि हे ज्याचं झालंय नाही त्याला विचार घ्या ना मध्ये यार.
मग काय उपयोग आहे?
त्याचं मुरू दे, तो जो काय हेच नाही, रस नाही त्याला, लग्नामध्ये रस नाही
तुम गेला
तो हे झाला आता संपलाय तो.
तो, हे ब्रह्मचारी होणार आहे, ब्रह्मचारी होणार आहे. चालू करते हे चिकन काय काय पाहिजे तुला?
स्टार्ट तेवढं पुरतं तेवढंच घे.
तुला काय पाहिजे ते घे भावाला, मागव ना भावा, तू काय पाहिजे ते मागव त्याला.
आणला नाही कोणी, त्याला जागा देणार
तंदुरी तंदुरी फुल मागव पहिली.
मागव मागव मागव.
तंदुरी फुल मागवतो.
क्रिस्पी मध्ये ना.
कोण मागतोय, कोण मागवतोय बघ. ज्यान स्वतः मला पार्टी नाही दिला नाही तो मागवतोय माणूस पहिला.
ठीक आहे, मी घेणार ना पार्टी, मी घेणार.
ए बोल रे परत तू. घे मग तू घे बा, बघ तू.
काय दिसतंय आता? इंग्लिश आहे, तुला येणार नाही.
मराठी पण आहे, इंग्लिश पण आहे, मराठी पण, दोन्ही बाजू
मराठी आहे. अच्छा, मारू, सॉरी, मराठी आहे, सॉरी. ठीक आहे, तंदुरी आहे ना बाय, आहे ना? ए फुल तंदुरी ना आपलं.
पतान मला birthday party दिला नाही तरी पण तो मागवतोय स्वतः.
हे पार्टी इज्जत घ्यायला. अरे त्यांची एवढी इज्जत काढतोय.
आई कुठे तुझी?
घे घे, ऑर्डर दे.
आधी घ्यायचं अजून काहीतरी वेगळं घ्या.
हा, दे दे, ऑर्डर दे.
तो आता इंग्लिश शिकायला जायला घरात गप.
हा मग दे.
हा हा, तंदुरी पण द्या, तंदुरी बाहेर गेली.
अरे हा इंग्लिश शिकायला आता घरी निघाला वाटतं.
भाऊ इंग्लिश शिकायला निघालाय.
सहा पीस असतात ना?
तंदुरी द्या.
राहू दे, पहिलं खा मग नंतर विचार.
आणि हे अजून काय स्टार्टरला?
गार आहे.
नको साधा बिसलेरी दे.
बिसलेरी दे, बिसलेरी दे.
ए गार नकोय.
साधी द्या, साधी नाही, एक गार द्या, एक साधी द्या.
नॉर्मल नॉर्मल आहे, साधी द्या. हा, एक साधी आणि एक नॉर्मल.
हा असं करा, आपण मिक्स पिऊ.
हा, मिक्स पिऊया.
मिक्स पिऊया आपण.
आणि बॅटरी लावू नको, इथं
इथंच मिक्स. आम्ही आम्ही
हा मिक्स वाला, हा मिक्स.
पाखरे येतील उगाच.
आम्ही आम्ही पाणी फक्त मिक्स करून पितो, बाकी काय मिक्स करून नाही पित.
नाही तर इथं पाणी आहेच खालती.
ते आता राग नाही आला तुला इंग्लिश आणि मराठीमध्ये काय
आला तर काय करणार आहे?
हे आद्या
होय. From English.
From English.
आता खरंच उडी मारी. स्विमिंग पूल दाखव, इथं उडी मारणार आहे.
इथं पूल आहे, स्विमिंग पूल आहे, इथं उडी मारणार आहे.
उडी मार इथं.
किती खोल आहे बघू.
हा, एवढाच आहे, छातीवर आहे.
नाही नाही, जास्त आहे.
आता हे आलंय, हे काय मागवलेलं आहे? चिली आहे ना?
अरे
चिली आहे, चिली आहे.
राईस चिकन चिल्ली न पार्टी देणार खातोय आणि मी तुम्हाला सांगतो टेस्ट कसं.
आणि हा बघा, पहिला घास न पार्टी देणारा पहिला घास. रिव्ह्यू रिव्ह्यू हा, हे food review, food review, food review.
सांगून काय उपयोग आहे?
गरम.
पचणार आहे ते, चांगल्या मनाने देतोय. तू देतोस ते पचत नाही असं
बोल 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 बोल.
हा, बोल बोल, कसं आहे?
आद्या बोलतो.
चांगला आहे, चांगला आहे, हे चांगलं आहे, चांगलं आहे.
चांगलं आहे.
छान आहे, छान.
म्हणजे आद्यान पहिल्यांदा चांगल्या हॉटेलला आणला नाही.
पहिल्यांदाच आणला नाही चांगला.
हे डोळे बघ, डोळे बघ भावाचे.
दाखवू नको तोंड, बाली चमकते फक्त.
थांबे थांबे थांबा, हे पॉज करतो व्हिडिओ.
गुण झालेला आहे आम्हाला भरपूर. आता पोट भरलंय, आता बाहेर येणार आहे. पण जेवण काय एवढं खास नव्हतं. तर वैभव हा आद्या मारा याला. जेवण नीट नीट भेटलं नाही आम्हाला, पूर्ण पाहिजे त्याची भांडी.
<laughs> भावान प्रेफर केलं होतं हे हॉटेल.
हा मजा नाही आली.
हॉटेलचं नाव नाही घेत, पण हॉटेल प्रेफर केलं होतं याने. अरे ठीक आहे, त्याने त्याच्या ह्याच्याने केलं होतं. जेवण एवढं काय खास नव्हतं, म्हणजे नॉर्मल एकदम. म्हणजे 10पैकी मी 4 पॉईंट देऊ शकतो. हे बघा, आता आईस्क्रीम खायला आलो आहे आम्ही. केळी.
फुल पैसा उडवलाय भावांवर. कमाया जैसे उसी शान से उडाया भी.
स्वस्तात मस्त उडवला नाही, स्वस्तात मस्त.
कैसा सान कैसा.
नाही तो कुठली ती कुठली रील होती, कमाया जैसे उसी शान से उडाया भी, ती नाही का ती माहिती आहे ना ती?
बस कर, बस कर हाताने.
बस कर, आद्याला विचारते दोन शब्द बोलायला.
हे कुठलं आहे नॅचरल?
पण मला एक नवीन आठवलंय ते, बघतोस काय रागाने, बघतोस काय रागाने, गु खाल्लाय.
आणि चला चला, ए बीप बीप चढ, मी चप्पल काढतोय बाहेर.
फुकटचा गु खाल्लाय प्रत्येक वाघाने.
मी म्यूट करायला
एडिट मीच करणार आहे.
असं नको. आद्याला फ्रेम मध्ये गेला, इथं बसतो. आद्या, काय बोलू शकतोस तू?
इंग्लिश बोलायला
आद्या, केस का वरती गेली तुझी एवढी? चाटी चाटी बंद करतो घ्या, चाटी खायला. मस्त बनवलंय हे, मस्त बनवलंय बघ ना, छान बनवलंय.
कुठल्या पोरगीला दाखवतोस तू हे?
तुला.
शी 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 शी.
ते राहू दे, त्याला दाखवूया.
ते तेवढं शी काय शी तिथे लिहिलं आहे बघ, चोकोबाईट
काय चोकला काय
पुढचं काय होतं?
चोकोलावा केक.
पुढचं घे ना.
निखिल तू सांग. हे थांब, निखिल वाचून दाखवतो.
हे तुम्ही
हा सांग सांग, कुठलं वाचू?
कुठले
जे बटरस्कॉच गेले,
इकडे एकदम गोरा दिसतोस ना तिथं, लाईट पडली की कुठली?
रोस्टेड आल्मोंड, आल्मोंड आहे,
अरे काय काय
काय आहे? रोस्टेड आल्मंड, मग
आल्मोंड,
साल्या आलमोंड आहे ते.
आल्मंड
आल्मोंडच आहे.
मुर्दे सोडून दे तुमच्या इंग्लिश ह्याच्यात.
आता पता
बिस्कॉफ
थांब बघू दे.
बरोबर आहे, बरोबर नाही बरोबर.
काय काय पुढचा पुरावाच की नाही.
बिस्कॉफ
काय क्रंची.
चला ऑर्डर.
अरे भाई त्याला आपल्याला माहिती आहे इंग्लिश.
तो एकच त्याला माहिती होता.
हां हां बघ ना कॉन्फिडन्स होता त्याचा, एकच त्याला माहीत होता.
जाऊ दे सोड.
मग ऑर्डर देणार, मग ऑर्डर देणार आहात की नाही?
काय हे बघ, हे भारी लागतं, हे भारी लागतं,
ऑर्डर देणार की नाही देणार ते काय ते क्लिअर.
हे ice cream भारी लागतं.
कुठलं बघू दे
हा वाला.
नाही खरं चांगलं, छान लागतं.
मग चला, मग मागून एक एक ऑर्डर कर चला.
नाही नाही, मला
हां तुला काय
तुला नको? थांब, आद्या आद्या सांगतो ऑर्डर.
आता दे, चल ऑर्डर दे.
आद्या सांग.
आता इंग्लिश वाचेल पण, आता इंग्लिश वाचणार,
हे वाचा द्या, पहिला शब्द दुसरा शब्द.
आता इंग्लिश वाचणार नंतर ऑर्डर देणार.
हे कुठं वाचलास तू आणि ओरडतोस मला?
कुठे कुठे असू दे ना, त्यात केवढे
बटर चॉकलेट.
ते येणार तुला बटर चिकन, कारण बटर चिकन खाऊन आलाय ना. अच्छा सॉरी, हा तुझी हंडी होती ना.
अंडी होती, अंडी होती. मी या
काय मे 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 थांब, मे
घाम झाला आता. कुठला? चिकू, अंजीर, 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 अंजीर.
अंजीर, अंजीर, अंजीरवाला आहे हा, पायनॅपल आणि मी पेरू घालला.
आणि हा पायनॅपल आला आणि भाव पेरू वाला आहे, मसालावाला.
फुल मसाला विसरा टाकून एकदम.
मसाला एकदम टाकला नाही,
हा नेचर्स एक नंबर ice cream.
त्याला दाखवत नाही तुम्हाला.
दिवसातला एकच असा प्रोडक्ट होता की जो एकदम भारी लागला मला.
भारी लागला.
नाही दुपारी मच्छी पण खाल्ली, ती पण भारी होती.
बाकी मूड खराब केला नाही आद्यानं हॉटेलला बेकार नेऊन.
आता आता मला कशाला आला
आवड आहे याला, कानाखाली वाजवायचं इच्छा करते.
हो
आता बोलतोय ना वाटून.
बोल त्या मध्ये बोल ना तू.
बिल दिला, बिल दिला.
हो, हे
तर तुम्हाला
चला मग
टाकत तर ना उगाच याला बोलून फायदा आहे.
ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका आणि कमेंट करा.
लाईक करा आणि कमेंट
बेकार तोंडानं हॉटेल बंद.
आणि ते काय ते मधी प्रथमेशचं बोललेलं आहे ना, ते लक्षात ठेवा जरा.
चला.